Bollywood अभिनेता salmankhan हा 2024 साली आलेला टायगर 3 या मूवीनंतर तब्बल 1.5 वर्षांनी परत एकदा त्याच्या आगामी sikandar या चित्रपटातून कमबॅक करतोय. त्यामुळे त्याचे चाहते या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत आहेत. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या कलारंजन या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या चित्रपटाचे निर्माते sajidnadiadwala यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं sikandar या चित्रपटाचं मोशन पोस्टर रिलीज झालं. या पोस्टरमध्ये सलमान एका भडक मूडमध्ये दिसतोय. या पोस्टरमधली त्याची नजरच जणू असं सांगते की sikandar हा मूवी बॉक्स ऑफिसवर जोरदार धुमाकूळ घालणार आहे. rasmikamandanaa, जिने छावा या मूवीमधून हिंदी सिनेसृष्टीत पदार्पण केलं, तीच या चित्रपटाची मुख्य नायिका आहे. सलमान सोबत रश्मिकाचा हा पहिलाच चित्रपट आहे. त्याचबरोबर या चित्रपटात खलनायकाची भूमिका बाहुबली फेम अभिनेता सत्यराजने केली आहे. हा चित्रपट 28 मार्च 2025 मध्ये ईदच्या निमित्तानं थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. सिकंदरचं दिग्दर्शन हे साऊथचे प्रख्यात दिग्दर्शक AR Murugadoss यांनी केलंय. याआधी त्यांनी डिरेक्ट केलेला गजनी हा मूवी चित्रपट स्थानिक पातळीवर 100 कोटींपेक्षा जास्त कमाई करणारा पहिला bollywood चित्रपट ठरलाय. सोशल मीडियावर या मूवीबद्दल अनेक प्रतिक्रियांचा वर्षाव देखील होतोय. जसं की एका युजरने पोस्ट करत असं म्हटलंय, ईदची वाट पाहत आहोत कारण बऱ्याच दिवसानंतर एक उत्तम सिनेमा येतोय. चित्रपट रिलीज व्हायच्या आधी सलमानचे चाहते असा दावा करतायत की चित्रपट ब्लॉकबस्टर होणारच. रिपोर्टनुसार salmankhan सिकंदरमध्ये दुहेरी भूमिका साकारणार आहे. तर sajidnadiadwala निर्मित आणि नाडियाडवाला ग्रँडसर entertainment अंतर्गत सिकंदरमध्ये सत्यराज, प्रतीक बब्बर, काजल अग्रवाल आणि शर्मन जोशी यांच्यासारख्या दिग्गज कलाकारांचा समावेश आहे. sikandar या मूवीचा टीझर आणि ट्रेलर तर सोशल मीडियावर प्रचंड गाजतोय. त्यामुळे जर छावा हा डे 1 मध्ये 33 करोडची कमाई करतोय, तर sikandar एका दिवसात छावा, पुष्पा 2 यांचा रेकॉर्ड मोडेल का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कलासृष्टीतील असे नवनवीन विषय घेऊन पुन्हा भेटू कलारंजनच्या पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.